आहोत आणि सुरुवातीला बातमी बीडमधून आहे. जरांगे पाटील यांची बीडमध्ये आज इशारा सभा पार पडते आणि याच पार्श्वभूमीवर बीड पोलीस आता ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. दुपारी 2 नंतर ही सभा होणार असून त्यापूर्वी बीड शहरामध्ये भव्य रॅली देखील काढण्यात येणार आहे. तर याविषयी पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सभास्थळाची पाहणी करत सविस्तर आढावा घेतलाय. दरम्यान पोलिसांचा बंदोबस्त कसा असणार आहे, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी काय उपाययोजना आणि खबरदारी घेतली जाते याविषयी पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी विनोद जिरे यांनी.
आपल्यासोबत पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर सर आहेत. तर नेमकं कसा असणार आहे बंदोबस्त, काय खबरदारी घेतली जाते त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर, आज सभा होते, अवघ्या काही तासात ही सभा होते, कशी परिस्थिती सध्याला कशी आहे आणि काय सांगाल एकूणच खबरदारी म्हणून काय करताय?
हा बंदोबस्त पूर्ण लावलेला आहे. पार्किंगची पण जिथं बंदोबस्त आहे तिथं आवश्यक आहे त्या ठिकाणी लावलेला आहे. समन्वयकांकडनं आम्हाला जे काय व्हॉलंटियर्स दिलेले आहे त्यांचा देखील आम्ही उपयोग करून घेतो आहोत. जे रॅलीच्या ठिकाणी देखील योग्य तो बंदोबस्त लावलेला आहे. आमचे सर्व जे बंदोबस्त पॉईंट आहेत सगळे व्यवस्थित डिप्लॉय झालेले, अडचण काही येणार नाही. प्लेन क्लोथमध्ये आमची माणसं आहेत जे त्याशिवाय आपण CCTV कॅमेरे पण लावलेले आहे, ड्रोन कॅमेरे पण आहे, त्याचं कंटिन्युअस मॉनिटरिंग केलं जातं आहे. आणि पोलीस विभागाकडनं वेगळ्या प्रकारचे एक 10 कॅमेरे या सभा परिसरामध्ये लावण्यात आलेले आहेत. जे आहे प्रक्षोभक कुठले वक्तव्य कोणी करू नये, सोशल मीडियावर ज्या पोस्ट झालेल्या काही ऑब्जेक्शनेबल पोस्ट आहे त्याला रिॲक्ट होण्याची आवश्यकता नाही आहे की आणि कुठलीही घोषणा ज्याच्याने दुसऱ्या गटाला हर्ट होईल अशा पद्धतीचं कुठल्या घोषणा किंवा गाणे असे वाजवू नये असं सगळ्यांना आवाहन आहे आणि सगळेजण फॉलो करत आहेत.
कॅमेरामॅन ज्ञानेश्वर मुळेसोबत विनोद जिरे, Saam TV, Beed.